आपणास धन, धान्य, ऐश्वर, सुख, समृद्धी, यश आणि कीर्ती प्राप्त होवो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करते. धनत्रयोदशीच्या या खास दिवशी तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी संगीता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी नेमके काय काय करावे, पूजा कशी करावी, कोणत्या वेळेत करावी, नैवेद्य काय दाखवावा आणि धनत्रयोदशीची उत्तर पूजा कशी करावी हे सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच जणांना असे वाटते की धनत्रयोदशीची पूजा फक्त डॉक्टर लोकच करतात, तर तसे काही नाही. आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहावी, आपले घर कायम धनधान्यांनी भरलेले राहावे, त्याचबरोबर माता लक्ष्मीने आपल्या घरात कायम घर करून राहावे आणि आपल्याला चांगले आरोग्य लाभावे म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी श्री गणेश, माता लक्ष्मी, कुबेर त्याचबरोबर धन्वंतरी देवाची सुद्धा पूजा केली जाते. तर आपण माहिती बघूया, पूजा कशी करायची ते सुद्धा बघूया. धनत्रयोदशीला प्रदोष काळात ही पूजा केली जाते. प्रदोष काळात करण्यालाच विशेष महत्त्व आहे. सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदर प्रदोष काळ सुरू होतो आणि सूर्य मावळल्यानंतर पुढची पंचेचाळीस मिनिटं प्रदोष काळ असतो. तर संध्याकाळी सहा ते साडेसातच्या दरम्यान ही पूजा आपण करायची आहे. तर पूजा करण्याच्या अगोदर मी जागा स्वच्छ करून घेतली आहे, त्यावर चौरंग मांडला आहे आणि पूजा करण्यापूर्वी मी समई पण लावून घेतलेली आहे. त्याला हळदी कुंकू लावलेलं आहे, अक्षदा वाहिलेले आहेत आणि फूलसुद्धा वाहणार आहेत. आपण दिवा लावण्यापूर्वी वातीला आपण हळद कुंकूसुद्धा लावलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे आणि त्यानंतर मी चौरंगावर एक दुसरा दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. दिवा लावण्यापूर्वी मी त्यावर अक्षदा ठेवलेली आहे आणि हळद कुंकू लावून मी दिवा लावलेला आहे. दिव्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पूजा मांडण्यासाठी मी एक चौरंग घेतला आहे. चौरंगावर आपण लाल कापड घ्यायचं आहे किंवा पिवळं कापड घेतलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे.
आता कोणत्याही
पूजेचा आत्मा म्हणजे मंगल कलश. त्यासाठी आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्या लागेल. तांब्याचा किंवा तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो घ्यावा. या कलशावर पुढच्या बाजूने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि बाकी पाची बाजूने आपल्याला हळदी कुंकवाची बोटे लावायची आहेत. पाण्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, अक्षता, एक फूल ठेवायचं आहे. तुम्हाला पाच आंब्याची पानं ठेवायची आहेत किंवा विड्याची पानं असली तरी काहीच.
हरकत नाही.
त्यानंतर एक पाण्याने भरलेला नारळ शेंडी वर येईल अशा प्रकारे या कलशामध्ये ठेवायचा आहे. आणि कलश ठेवण्यापूर्वी तुम्हाला तांदूळ गोलाकार पसरून घ्यायचे आहेत किंवा गहू घेतले तरी काही हरकत नाही. या कलशाला आता मी कलावा बांधलेला आहे. तांदळावर आपण स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर हा कलश आपल्याला ठेवायचा आहे.
आता आहे.
आपल्याला गणपतीची सुद्धा स्थापना करायची आहे. तर गणपतीच्या उजव्या बाजूला हा कलश येईल अशा पद्धतीने या कलशाची स्थापना करायची आहे. आता या कलशात आपण आंब्याची पानं ठेवलेली आहेत. तुमच्याकडे आंब्याची पानं नसतील तर विड्याची पानं सुद्धा ठेवली तरी काहीच हरकत नाही. त्यावर आपण अशी रचून ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला नारळ शेंडीवर येईल अशा रूपात आपल्याला ठेवायचा आहे.
हे बघा, हा नारळ आहे आणि हा मी यावर आता ठेवणार आहे. आता हा मी कलश ठेवलेला आहे आणि तांदूळ घेतलेले आहे. तांदळावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या तांदळामध्ये आपल्याला तो कलश स्थापन करायचा आहे. आता धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सर्व देवदेवतांना स्नान घालायचे आहे. मूर्ती असेल तर स्नान घालायचे आणि फोटो असेल तर नुसतं पुसून घ्यायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी बारावा अवतार धन्वंतरी देवाचा आहे.
माझी
माझ्याकडे पण मूर्ती फोटो नसल्यामुळे मी ही गुगलवरनं काढून मी ही याची प्रिंट काढलेली आहे. असे सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर धन-, धन्वंतरी देवाचा फोटो मूर्ती नसेलच तर आपण धन्वंतरी देव म्हणून भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो पूजेमध्ये ठेवू शकतो किंवा देवघरात बाळकृष्णाची मूर्तीची किंवा विष्णूंची मूर्ती असेल तर ती सुद्धा आपण पूजेमध्ये ठेवली तरी काहीच हरकत नाही. आणि यापैकी काहीच नसेल तर आपण सुपारी सुपारी ठेवायची आहे.
तर आपल्याला
आता इथे मी कलश पूजन करून घेतलेलं आहे. हळद कुंकू वाहून मी फूल अर्पण केलेलं आहे. प्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालणार आहोत. प्रथम पाण्याने अभिषेक घालायचा आहे, तीन वेळा घाला किंवा अकरा वेळा घालू शकतात. नंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने गणपती बाप्पांची मूर्ती पुसून घ्यायची आहे. कोणत्याही पूजेला आपण पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो. ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असे म्हणत बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि स्वच्छ कपड्याला बाप्पांना पुसून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवीला अभिषेक घालायचा आहे. प्रथम साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे, तीन वेळा, अकरा वेळा. नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. नंतर साध्या पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवाऱ्यात किंवा चौरंगावर मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला सुद्धा अभिषेक घालायचा आहे. तीन वेळा साध्या पाण्याने घालायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि स्वच्छ कपड्याला आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला देवी देवतांची स्थापना करायची आहे. मी थोड्या अक्षता तिथे ठेवलेल्या आहे आणि त्या अक्षतांवर आपल्याला देवतांची स्थापना करायची आहे. प्रथम मी हळद कुंकू वाहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मी गणपती बाप्पांना ते अक्षतांवर स्थापन केलेलं आहे. त्यानंतर मी बाळकृष्णांना तिथे स्थापन केलेलं आहे. त्यानंतर देवीची मूर्ती घेतलेली आहे. आता इथे धन्वंतरी देवाचा फोटो असल्यामुळे त्याला आपण स्नान घातलेलं नाही.
नाहीये.
तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर तुम्ही कुबेराची मूर्ती पण स्थापन करू शकतात. मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावतीये, बाळकृष्णांना लावतीये आणि माता लक्ष्मीला पण लावतीये. आता गणपती बाप्पांना आपण फूल व्हायचं आहे, दुर्वा असतील तर दुर्वा व्हायच्या आहेत आणि बाळकृष्णांना सुद्धा फूल वाहिलेलं आहे. सगळं देवी देवतांना आपल्याला फूल व्हायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे.
धन्वंतरी
तरी देवाला सुद्धा आपल्याला हळद किंवा चंदन लावायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे.
त्यानंतर
त्यानंतर आपल्याला फूल व्हायचे आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. मी कलशाला सुद्धा फूल वाहिलेलं आहे आणि शंखाला सुद्धा फूल वाहिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या देवाऱ्यातली जी घंटी असते तिची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. हळद कुंकू व्हायचं आहे आणि फूल सुद्धा त्याला व्हायचं आहे. आपण धन्वंतरी देवाला भरीव चौकोन करून नैवेद्य दाखवलेला आहे आणि आरती आपण ओवाळून घ्यायची आहे आणि मनोभावे आपण नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना सुद्धा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. त्याच पुढे आपल्याला थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला छोटे मातीचे कलश भरून ठेवायचे आहेत. त्यावर अक्षतांवर मी हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावर आपल्याला कलश ठेवायचे आहेत. एका कलशामध्ये आपल्याला लाह्या भरून ठेवायच्या आहेत आणि एका कलशामध्ये आपल्याला बत्तासे ठेवायचे आहेत.
एका
कलशामध्ये आपल्याला धणे भरून ठेवायचे आहेत. त्यातच थोडासा मी गूळ टाकलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धणे आणि गुळाला खूप महत्त्व असतं. आता यावर हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि आपण एक फूल ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाच प्रकारचे धान्यसुद्धा तिथे ठेवायची आहे. थोडी थोडी आपल्याला तिथे ठेवायची. आपल्याकडे जे काही सोने चांदी किंवा दागिने असतील तर ते काही दागिने तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात.
आपली आहे.
धनत्रयोदशीला सोन्याचे दागिने किंवा तांब्या पितळेची वस्तू किंवा चांदीच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. एखादी नवीन वस्तूसुद्धा खरेदी केलेली असेल तीसुद्धा तुम्ही तिथे ठेवू शकतात. तुमच्या ऐपतीनुसार जे काही पैसे असतील ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. या दिवशी तेरा या संख्येला अतिशय महत्त्व आहे. जी काय पूजा मांडणी केली आहे या देवी देवतांना आपल्यासाठी तेरा पणत्या किंवा तेरा दिवे लावायचे असतात.
पण तुमच्या घरात जर लहान मूल असेल तर तेराऐवजी तुम्ही एक दिवा यमदीपदानासाठी लावला तरी काहीच हरकत नाही. लहान मूल दिव्याजवळ धावत धावत येऊ शकतं, म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे.
अपमृत्यूचं भय टळावं किंवा अकाली मृत्यूचं संकट टळावं म्हणून यमदीपदान करतात. याच दिवशी या यमदीपदानाला खूप महत्त्व असतं. असा हा दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणकेत थोडीशी हळद टाकायची आणि कणिक भिजवायची आणि दोन वळी तयार करायची आहे. आणि हा या दिव्यात आपल्याला तेल टाकायचं आहे आणि हा दिवा लावायचा आहे आणि औक्षण करायचं आहे आणि हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे की त्याचं तोंड दक्षिण दिशेला येईल अशा रीतीने हा दिवा ठेवायचा आहे. घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तरी चालेल
किंवा तिथे सोय नसेल तर तुळशीजवळ ठेवला तरी काहीच हरकत नाही. तिथेही सोय नसेल तर तुम्ही गच्ची गच्चीवर जाऊन हा दिवा ठेवू शकता. यमाला आपण दीपदान करतो जेणेकरून यमराजा यांची कृपादृष्टी राहील, आपल्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर करतील आणि घरातील कोणाचाही अकाली मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला हे यमदीपदान करायचे असते. आता या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. आता जप करताना तुम्ही माळ घेतली तरी चालेल किंवा दोन्ही हात जोडून आपण हा मंत्र म्हटला तरी काहीच हरकत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरात स्थायी स्वरूपात राहावी, आपले घर सुख समृद्धीने भरून राहावे यासाठी नेहमीप्रमाणे आपण शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. श्री गणेश, माता लक्ष्मी, कुबेर देवता, धन्वंतरी देव किंवा श्रीहरी विष्णूंची सेवा धनत्रयोदशीच्या दिवशी झालीच पाहिजे. धनत्रयोदशीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईला, त्याचबरोबर कुबेरांची पूजा करण्यासाठी पांढऱ्या फुलांना खूप महत्त्व असतं. त्यानुसार जमवाजमव तुम्ही करू शकता.
आपल्याला माहितीच आहे की धन्वंतरी देव हे आरोग्याचे देव आहे, त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य लाभावं म्हणून धन्वंतरीची पूजा आपण करत असतो.
आपल्या घरात बरेच औषधी पदार्थ असतात, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते, जसे की हळकुंड, लवंग, वेलची, तुळस, सुंठ, कडुनिंबाची पाने, लसूण, ओवा असे अनेक पदार्थ आपले घरगुती उपचारासाठी किंवा दवाखान्यात जाण्याच्या आधी आपण त्यांचा उपयोग करत असतो. ते सुद्धा आपण पूजेसाठी आज ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला सूर्योदय होतो तेव्हा ही उत्तरपूजा करायची आहे. आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि देवाला क्षमा याचना करायची आहे की नकळत कळत नकळत माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल तर मला माफ कर. मंगल कलश प्रथम उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला लावायचा आहे आणि परत खाली ठेवायचा आहे आणि असा एक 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 साहित्य आपल्याला काढून घ्यायचे आहे. धान्याचा वापर आपण आपल्या धान्यात परत घेऊ शकतो. पूजेमध्ये जे धणे आणि गूळ ठेवलेले आहे ते आपण नैवेद्य म्हणून ते दुसऱ्या दिवशी घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी लाह्या बत्तासांचा सुद्धा आपण नैवेद्य घ्यायचा आहे.
कलशातील पाणी आपल्याला तुळशीला टाकायचे नाही आहे, इतर झाडांना आपल्याला ते टाकायचे आहे. जे काही निर्माल्य असेल ते आपल्याला जमिनीत पुरायचे आहे, नदीत मात्र टाकायचे नाही. निर्माल्य कोणाच्या पायदळी येणार नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. आणि हा यमदीपदानाचा दिवा आहे तो कचऱ्यात टाकला तरी चालेल किंवा कुत्र्याला खाऊ घातला तरी काहीच हरकत नाही. मला वाटते मी आपल्याला धनत्रयोदशीची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला या व्हिडिओचा नक्की उपयोग हे होईल असे मला वाटते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.